नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हिटलर या मालिकेच्या सेटवर आत्ता आपण आहोत, कारण तिथे मेहंदी सोहळा पार पडतोय आणि माझ्यासोबत एजेंच्या सुना आहेत आणि मेहंदी सोहळा पार पडत असलं तरी त्यांच्या हातावर कोणाच्याही मेहंदी दिसत नाही. जरा हात दाखवा मला, का आपण मेहंदी का नाही लावली? नव्या अ, म्हणजे सासूचं स्वागत असं करणारे मेहंदी न लावता?
आम्हाला करायचंच नाहीये तिचं स्वागत. आम्हाला ती सासू म्हणून नकोच आहे आणि तोच प्रयत्न चालू आहे आज कार्य आमच्या शो फंक्शनमध्ये. तर मेहंदी आम्ही काढणार नाही आणि कुणाला काढूही देणार नाही.
पण काय म्हणजे आता एकदा ही बोलल्यानंतर तुम्ही दोघींनी त्याला हा म्हणणं तर स्वाभाविकच आहे, पण कुठेतरी ती एक उत्सुकता असते ना, काढूया थोडीशी मेहंदी, काय फरक पडतो, असा असा प्रकार काही नाही?
मी काढणार आहे मेहंदी, पण एजे आणि लीलासाठी नाही. माझं दुसरं कारण आहे, त्याच्यासाठी सिरियल बघावी लागेल. <laughs>
कारण मेहंदी सोहळा पार पडतोय आणि आता आम्हाला बरेच ट्विस्ट दिसत आहेत. सो या ट्विस्टमध्ये नेमकं काय, म्हणजे आता एजे येऊन बोलला तर आहेच, मेहंदी सोहळा पार पडणारे, लग्न पार पडणारे, सगळं पार पडणारे, मग तुम्ही इथे काय करताय? काहीतरी तर तुम्ही असण्याचा यूज होणार आहे की नाही इथे?
ऑफकोर्स होणार आहे. एजंटचं भलं व्हावं असं मला वाटतं आणि यांनाही वाटतं डेफिनेटली. त्यामुळे अ, लीलासारखी मुलगी आम्ही एजंटच्या आयुष्यात येऊच देणार नाही. त्यासाठी भरपूर प्रयत्न सुरू आहेत. तू प्लीज काही आम्हाला आता फोडायला लावू नकोस, कारण ते आम्ही नाही सांगणार. पण दिन के अंधेरे में कुछ होने वाला है, एवढं फक्त <clears throat> एवढंच मी सांगणार आहे.
अंधेरे में कुछ तो होने वाला. मला आणखीन काहीतरी हिंट पाहिजे प्लीज. तुम्ही दोघींनी काहीतरी त्याला एक अ, जो जोड द्या.
मी सांगेन की अम, लीला तर मला काही आवडत नाही, म्हणजे ती इतकी बेंधळी आहे, नुसतं सगळ्यात पाडत असते,
आणि मुळात आमचं ऐकत नाही ती अजिबात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
वेडी मुलगी आहे. सो आम्हाला ती नको आहे, पण मेहंदी होणार आहे आणि माझ्या फेवरेट व्यक्ती बरोबर होणार आहे, त्याच्यामुळे मी फार एक्सायटेड आहे.
ती व्यक्ती नका सांगू, अजिबात सांगायचं नाही, एवढंच होतं.
तिचं काही म्हणणं नाहीये, तुम्ही काही करा, फक्त मला चांगल्या साड्या द्या, चांगली ज्वेलरी द्या आणि मला मिरवू दे, हिचं एवढंच म्हणणं आहे. ती, तिचा बेबी आणि तिच्या साड्या, that's it.
माझा बेबी म्हणजे माझा नवरा, माझा बेबी नाही. <laughs>
<laughs> To be clear. <laughs>
पण आता मी जेवढा काही सोहळा बघते, छान सोहळा रंगतोय आणि मगाशी मी ना बिहाइंड the scene बघितले की अ, अ, राकेश जी येऊन तुझ्या हाताला काहीतरी असं मुरगळत होता का काय करत होता, सो ते मला जरा विचारायचं, म्हणजे राकेश अ, चांगलं काय करत होता की त्रास देत होता, ते कळलं नाही मला.
त्रास, राकेश फक्त त्रास देतो.
त्रास देतो एजे.
तो त्रास देणारा वात्रट मुलगा आहे. तो सतत येऊन काहीतरी असं मारे, अल्लादीनचा चिराग माझा घासे, हात मुरगळे, काहीतरी टपलीच मार, गालच ओढ, काहीतरी प्रँक कर, असं तो सतत काहीतरी करतो आणि काहीतरी फालतू येऊन बोल. दुसरं राकेश काहीही करत नाही सेटवर. राकेश दुसरं सेटवर काहीही करत नाही, तो फक्त याच्यासाठीच इथे नाही.
मी काम करतो, काम पण करतो तो.
तुम्हाला असं वाटेल आम्ही मध्ये मधून त्याच्याकडून करून घेतोय का तो.
नाही, पण सेटवरती एखादं लहान मूल असतं ना, त्याच्यामुळे चैतन्य येतं, तसा आमचा राकेश आहे आणि त्याच्यामुळे खूप मजा पण येते. म्हणजे आम्ही असे सगळे असे ढेपाळलेले असतो आणि तो मध्येच काहीतरी हो असं करेल आणि मग आम्हाला असं होतं की अरे तसं खूप अ, वेडेपणा करत असतो, पण मजा येते.
म्हणजे आम्ही समजा लायनर लावतो, लायनर लावणं तुला माहिती आहे किती प्रिसिजनचं आणि कॉन्सन्ट्रेशनचं काम आहे. तर आम्ही लायनर लावतोय आरशात बघून आणि मागून धड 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 करत राकेश येतो रूममध्ये आणि ते लायनर खराब होतं, धडकी भरते, कोणी झोपला असेल तर जवळजवळ हार्ट अटॅक येतो समोरच्याला. असं सगळं घाबरवण्याचं काम राकेश करतो आणि त्याला इतकी मजा येते हे करण्यात. मला असं वाटतं राकेशला इतक्या वर्षांच्या त्याच्या करिअरमध्ये पहिल्यांदा असा सेट मिळाला असावा जिथे त्याला हे सगळं करावंसं वाटतंय मनापासून. हम्म.
पण हात का मुरगळत होता? हात मुरगळण्याचं नेमकं कारण काय होतं?
असंच कारण त्याच्याने ना ते असं घासलं की करंट येतो असं त्याचं म्हणणं होतं.
त्याचं काही कारण नाहीये. बेंडकुळी काढू का, किंवा हे बघ हे बघ ते ह्याचे राम रावण सीता असं काहीतरी करतो ना आपण, तसं काहीतरी हे बघ असं केलं की हे होतं, तसं केलं की ते होतं, हे केलं की ते, असं जे लहानपणीचं त्याला आठवतं ते सगळं तो करून दाखवतो आम्हाला इथे. लहान मुलांची गाणी गातो, लहान मुलांचे फालतू जोक्स मारतो, सगळं लहानपणीचं तो करतो.
म्हणजे पडद्यामागची अ, जे पडद्यावर जे लीला करते ते कदाचित पडद्यामागे एजे करतो का?
अ, हो, सॉर्ट ऑफ.
हा, हो हो हो, हे खरंय, हे खरंय. जेवण पण पाडत असतो तो नेहमी.
पण अ, हां, हो, जेवण पण पाडतो.
जेवण सांडवतो, टाय तसेच किती कमाल सूट्स घालतो तुम्हाला माहिती आहे, पण ते स्वच्छ राहिलेत ते आमच्यामुळे आणि आमच्या कॉस्ट्युम डिपार्टमेंटमुळे, कारण तो जेवताना सांडवतो, मग आमचा सुद्धा अरे सांडलं पाणी आणा, स्प्रे मारा, असं आम्ही.
तुला तो राकेश यापुढे काही खायला देणार नाहीये फेवरेट.
हां,
ही बोलते, आम्ही काही बोलत नाहीये.
पण आतापर्यंत
मला गोड आवडत नाही, तो गोड घेऊन येतो, मला काहीच फरक पडणार नाहीये.
म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी राकेश बरोबर काम केलंय त्यांच्याकडनं मी असं ऐकलं की राकेश खूप सिन्सिअर आहे आणि अम, तो इतका लगेच कोणामध्ये मिसळणारा नाहीये, तो एक इंट्रो इंट्रोवर्ट आहे, तो त्याच्या कामाकडे असतो. पण मी जेव्हा त्यांना सांगते की ए आपण एकाच व्यक्तीबद्दल बोलतोय का, तर त्यांनाही आश्चर्य वाटतं की सानिका तू हे सांगतेस, तो असं सगळं करतो, तो हे बोलला, कसं शक्य आहे?
कळलं गॉसिप कोण करतं कळलं?
<laughs> मी गॉसिप नाही करत आहे.
नाही, मी म्हणाले ना तुला की त्याला पहिल्यांदा असा सेट, अशी लोकं भेटली असावी ज्यांच्यासमोर त्याला असं बालिशपणा करावासा वाटतो. तर
आणि तो पण खूप एक म्हणजे आधी त्याने हिंदी शोज वगैरे केलं तर तो नेहमी म्हणत असतो की अरे मराठीमध्ये मस्त आहे हे सगळे एकत्र राहतात, मज्जा करतात.
मराठीमध्ये मजा आहे हे राकेशला आत्ता कळलंय. <laughs>
आता योग्य संधी मिळावी लागते आणि त्या संधीची वाट खरं तर राकेशने बघितली आणि म्हणून तो इतकं छान एन्जॉय करतोय. बरं, आता मालिकेतलं आम्हाला हे सगळं धमाल मस्ती बिहाइंड the scene तर पाहायला मिळालेत, पण आता वेडिंगकडे कधी वळणार आहे? म्हणजे आता मेहंदी झाली आहे, हळदीचा काहीतरी सीन आहे असं आम्हाला कळलंय, पण काय काय थांबू मी?
मेहंदी होऊ तर दे, ती होणार आहे का? ती झालीच नाही तर लग्न कुठून होणार आहे?
लग्न वगैरे नाही होणार आहे.
नाही, आम्हाला फंक्शन्स हवेत, पण सगळे मला नटायचं आहे फंक्शन्स मध्ये सगळ्या.
तुझं काय आहे सरू?
फंक्शन्स होणार आहेत, फक्त कोणाशी ते आम्ही ठरवू.
मला नाही वाटत काहीच होणार आहे याच्यापुढे. हा हे शेवटचं फंक्शन आहे माझ्या मते तरी. एकही फंक्शन यापुढे होणार नाही आहे. Please don't expect anything.
Cool. So हीच धमाल मस्ती आणि मला मते हेच बघायचं आहे प्रेक्षकांना आणि बिहाइंड the सीनच्या गप्पा खूप तुमच्या चांगल्या रंगल्या आहेत आणि मला आणखीन जाणून घ्यायला आवडतील, त्यासाठी मी सेटवर नक्की येईन. सो मला आणखीन बऱ्याच गोष्टी ऐकायच्या आहेत. आत्तासाठी thank you so much. आणि मला असं वाटतं आणखीन हा मेहंदी सोहळा छान रंगेल. तुमचा काय ट्विस्ट आहे त्याची हिंट प्रेक्षकांपर्यंत पोहोचली.
आणि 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 एक सेलिब्रिटी परफॉर्मन्स आहे जो तुम्ही नक्की बघा. आम्ही खूप एन्जॉय केला तो आज. कमाल गाणं, कमाल सेलिब्रिटी, कमाल परफॉर्मन्स आहे.
सुंदर कमाल सेलिब्रिटी येणार आहे आमच्या शो मध्ये.
सुंदर अप्सरेसारखी सेलिब्रिटी येणार आहे. So yes,
performance होणार त्याच्यात तुम्ही नाचणार आहेत का तिघी मिळून?
नाही ना, आम्हाला नाचूच देत नाहीत.
आम्ही रागवलोय ना, मेहंदी आवडली नाही आम्हाला म्हणून.
मी या दोघींच्या तालावर नाचते, त्यामुळे मला वेगळं नाचायची गरज नाहीये. <laughs>
Yes guys, thank you so much. Thank you आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.